आहेत अनुप अग्रवाल सर. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आज एक शेतकरी चक्क झाडावरती चढून त्यांनी आंदोलन केलं. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या बद्दल ह्या अधिवेशनामध्ये कुठेही काही चर्चा झाली नाही, शेतकऱ्यांचं अ, कर्जमाफ झाली नाही आणि हा आता शेवटचा दिवसाच्या दिवशी असा प्रकार झालाय. काय सांगाल याचं?
शेतकऱ्यांविषयी चर्चा झाली नाही हे म्हणणं योग्य नाही. प्रत्येक पहिल्या दिवसापासून शेतकऱ्यांचे विषय असतात आणि शेतकऱ्यांना हमी भाव दिले गेले प्रत्येक गोष्टीला, तर तो विषय येण्याचा कारण नाही. आमचे मुख्यमंत्री महोदय, दोघं उपमुख्यमंत्री हे शेतकऱ्यांविषयी, महाराष्ट्राविषयी फार संवेदनशील आहेत. ते नक्कीच या मुलाचंही काय त्याचे निवेदन आहे त्याच्यावर विचार करतील. आता त्याला पोलीस घेऊन गेलेले आहे मेडिकलसाठी, आल्यानंतर नक्कीच आपण त्याच्यावर निर्णय घेऊ.
एक शेवटचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा की शेतकऱ्यांना मागण्यासाठी इतर इतर लोकांनाही या ठिकाणी अशा पद्धतीचे आंदोलन करावं लागतात. काय सांगाल? आता आणखी पाच वर्ष बाकी आहेत सरकार.
आता हे आंदोलन कशामुळे झालंय, काय झालंय, आमचे वरिष्ठ चौकशी करतील, त्याच्यावर निर्णय घेऊ. मी याच्यावर काही सांगू शकत नाही.
कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, विधान भवन.